दरम्यान या फलटण प्रकरणावरून रणजित निंबाळकरांची पहिली प्रतिक्रिया आली फलटण तालुक्याला काळीमा लागला असं रणजित निंबाळकर यांनी म्हटलेलं आहे फलटण प्रकरणाची सखोल चौकशी करा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा असं निंबाळकरांनी म्हटलं आहे फलटण मध्ये झालेल्या या डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणी एक फलटण तालुक्याला एक काळीमा लागलेला आहे आत्महत्येच्या नुसार आणि या विषयाची गंभीर आणि दखल जेवढी घ्यावी तेवढी कमी आहे निश्चितपणे या घटनेचा सखोल तपास करून याच्यामध्ये फॉरेन्सिक पद्धतीने चाचणी करून सीडीआर असतील व्हॉट्सअप चॅटर असतील किंवा अन्य काय घटनेची माहिती घेऊन संबंधित आरोपींवर याची कारवाई केली पाहिजे संपूर्ण या घटनेचा सखोल तपास चारी बाजूंनी फोर डायमेन्शन याचा तपास महाराष्ट्र सरकारने याचा करावा आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या ठिकाणी उभं करावं जेणेकरून अशा प्रकारच्या घटना आपल्याला प्रिव्हेंट करता येईल